महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यांनी काढलेला जो परिपत्रक आहे तो दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला निर्गमित झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असा आहे बघा, अंगणवाडी सेविका या पदावरून मुख्य सेविका, पर्यवेक्षिका म्हणजे सुपरवायझर या पदावर निवडीद्वारे पदोन्नतीने नियुक्त करताना संगणक अर्हता प्रमाणपत्र म्हणजे M S C I T व मराठी हिंदी भाषा प्रमाणपत्र सादर करण्याकरता अटी शिथिल करण्याबाबत अट शिथिल झालेली या ठिकाणी आपण पाहूया. प्रस्तावना थोडक्यात समजून घेऊया. मुख्य सेविका, पर्यवेक्षिका या पदावर दिनांक चार सात दोन हजार एकवीसच्या सेवा प्रवेश नियमातील नियम क्रमांक अकरा नुसार सदर पदावर नियुक्त होणाऱ्या व्यक्तींनी हिंदी व मराठी भाषा परीक्षा उत्तीर्ण होणे अथवा सूट मिळवणे आवश्यक राहील. तसेच नियम क्रमांक बारा नुसार सदर पदावर नियुक्त होणाऱ्या व्यक्तींनी संगणक अर्हता प्रमाणपत्र धारण करणे अथवा त्यामधून सूट मिळवणे आवश्यक राहील असे नमूद आहे. दोन्ही भाषा परीक्षा उत्तीर्ण केलेल्या नसल्यास तसेच संगणक अर्हता प्रमाणपत्र धारण केलेले नसल्यास नियमात विहित केलेल्या मुदतीत त्याची पूर्तता करणे आवश्यक राहील, अन्यथा वेतनवाढ व वरिष्ठ पदावर पद- पदोन्नती अनुज्ञेय राहणार नाही. या ठिकाणी पाहूया आपण, मुख्य सेविका व पर्यवेक्षिका या पदावर निवडीद्वारे नियुक्त होणाऱ्या अंगणवाडी सेविका या मानधनी पदावरून येत असल्याने त्यांनी वरील अर्हता धारण करण्याची शक्यता कमी असल्याने या पात्रतेच्या अटी शिथिल करण्याची बाबत शासनाच्या विचाराधीन होती. बघा, आता मुख्य या अंगणवाडी सेविका यांना मानधन मानधन तत्वावर त्या असतात, त्यांच्यामुळं त्याच्यामुळे त्यांना हिंदी व मराठी भाषामध्ये सध्या तरी फॉर्म भरताना किंवा त्यांची सुपरवायझर म्हणून नियुक्ती झाली तरी त्यांना ती अट या ठिकाणी शिथिल करण्यात आलेली आहे. संगणक, M S C I T संगणक आणि हिंदी व मराठी भाषा उत्तीर्ण होणे या दोन गोष्टीची या ठिकाणी अट शिथिल करण्यात आली. या ठिकाणी शासन निर्णय थोडक्यात पाहूया. अंगणवाडी सेविका या मानधनी पदावर मुख्य सेविका, पर्यवेक्षिका या पदावर मर्यादित विभागीय परीक्षेद्वारे म्हणजे परीक्षा होणार आहेत. मुख्य सेविका, पर्यवेक्षिका म्हणजे सुपरवायझरची निवडीद्वारे नियुक्त होणाऱ्या अंगणवाडी सेविकांना निवडीद्वारे पदोन्नतीच्या म्हणजेच मुख्य सेविका, पर्यवेक्षिका या पदावर रुजू झालेल्या दिनांकापासून दोन वर्षाच्या आत त्यांना संगणकार्हता प्रमाणपत्र म्हणजे M S C I T, Marathi भाषा परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक राहील. तसेच हिंदी भाषा परीक्षा त्यांना तीन वर्षात तीन वर्षात उत्तीर्ण होणे आवश्यक राहील. या अटीच्या अधीन राहून त्यांना अर्ज करण्याची परवानगी देण्यात येत आहे. याबाबत मर्यादित विभागीय परीक्षा नियमावलीमध्ये आवश्यक ते बदल यथावकाश करण्यात येतील. हा महाराष्ट्र शासनाचा जो जी आर आहे, परिपत्रक आहे, तो महाराष्ट्र राज्यपाल राज्यपाल यांच्या आदेशानुसार या ठिकाणी तो निघालेला आहे. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.